पूर्व विभागातील पद्मशाली युवा यंत्रमाग कारखानदारांनी नीलकंठ को ऑपरेटिव्ह बँक लिमिटेड सोलापूर नूतन चेअरमन, व्हाईस चेअरमन व संचालक बोर्ड सत्कार करण्यात आला. याप्रसंगी नीलकंठ बँकेचे सर्वेसर्वा कौस्तुभ शेठ करवा यांनी पूर्व विभागातील कारखानदाराचे व्यवहारातील नात्यामुळे बँक इथपर्यंत यशस्वी होऊ लागले. सुधाकर गुंडेली यांनी आपल्या मनोगत पूर्व विभागातील आमच्या कारखानदार आतापर्यंत कुठल्याही बँकेला बुडवले नाहीत, आमच्या उद्योगांना अडीअडचणीला खातेदारांना सहकार्य करावे अशी विनंती केली. या सत्कार कार्यक्रमाला मार्कंडे रुग्णालयाचे तज्ज्ञ संचालक श्रीधर बोल्ली व नरसिंह तुम्मा, किशोर मार्गम, सुरेश नक्का, बँक स्टाफ आणि कारखानदार उपस्थित होते.
आणि पूर्व भागचं एकदम इतकं जवळचं नातं होतं की दोन्ही एकच, पूर्व भागचे खातेदार आणि विश्वनाथजी करवा यांच्यामध्ये बिलकुल फरक नव्हता. आणि जेव्हा ही बँक तिथं सुरुवात झाली, तिथं जागा मिळाली, आपलं काम चालू झालं, त्यावेळेला कुठलीही बँक नव्हती. आणि पूर्व भागच्या सगळ्या कारखानदाराने ही आपली स्वतःची बँक आहे, कारण त्या काळामध्ये थोडे पुष्कळशे बँका बंद झाल्यामुळं आपले थोडं अडचण भागत होती.
आपले पूर्व विभाग मध्ये आपल्या बँकेचा एक ठसा का निर्माण झाला, तर हे सगळे कारखानदारांनी आतापर्यंत बँकेला त्यांचे चांगले अकाउंट्स दिले आणि पुन्हा बँकेला वेळोवेळी व्याजदर व्याज देऊन हे देऊन बँकेची चांगली तिथं उभारणी केली. बँक ह्यामुळेच तिथे एम I D सीत एक चांगली शाखा घेऊन एस्टॅब्लिश झाली एवढ्या वर्षात. तिथल्या लोकांना पण तिथला फायदा झाला, बँकेला पण सगळ्या कारखानदारांचा चांगला फायदा झाला. एक अशा वेळी तिथं बँक चालू झाली होती की त्यावेळी कुठलीही बँक तिथे अजून चालू झाली नव्हती आणि त्याचं एक स्ट्रॅटेजिक हे ॲडव्हान्टेज नीलकंठ बँकेला जरूर मिळाला. आज सगळेजण चेअरमॅन साहेबांच्या सत्कारासाठी, माझ्या सत्कारासाठी आवर्जून आलात. मी बँकेबद्दल आमच्या सगळ्या डायरेक्टर आणि बोर्ड ऑफ मॅनेजमेंटच्या टीम तर्फे सगळ्यांचा खूप खूप आभारी आहे. बँकेला तुम्ही सगळेजण कधी ना कधी वित्त संस्था आहे, काय ना काय पैशाची देवाणघेवाण चालत राहते, कधी बँकेचा फायदा कधी समोरच्याचा फायदा, असं एक कशमकशमध्ये हे चालत राहतं. तर दोन्ही बाजूंचा विचार करून आपण नेहमी काही ना काहीतरी प्रश्न सोडवत असतो आणि तसंच आपण सोडवत राहू एवढं सांगतो. आणि तुम्ही सर्वजण पुन्हा आलात याबद्दल खूप खूप आभारी आहे.
स्वर्गीय विश्वनाथ करवा साहेब यांच्या अध्यक्षतेच्या खाली, संस्थापकांच्या यांच्या खाली आज नीलकंठ बँक उभा केलेलं होतं. तर उभा केल्यावर त्याचं पूर्णपणे गंभीरपणे लक्ष ठेवून देणारे आपले कौस्तुभजी करवा साहेब आणि इथलं मंडळ, विश्वस्त मंडळ म्हणा, या डायरेक्टर सगळेजण फार चांगल्या प्रमाणे काम करत आहे. तर एम I D सीमध्ये मला वाटतं आज पंधरा वर्ष झालं आहे आपलं नीलकंठ बँकचं इथं काम, म्हणजे बँक चालू झालेलं आहे. तर बँक चालू झाल्यापासून जास्त करवा साहेबांचं कसं होतं, म्हणजे करवा साहेबांचं उदाहरण देत आहे मी, करवा साहेबांचं पद्मशाली लोकांसोबत असं नाव जुळलं होतं की कसं एकेकांना यार्न दिलं तर यार्नबद्दल म्हणजे पेमेंटला जास्त त्रास द्यायचे नाही, डबलिंगला माल दिलं तर डबलिंगबद्दल कोणाला जास्त त्रास द्यायचा नाही, असं कित्येक उदाहरण आहेत. आणि त्यांचा स्वभाव हे फार वेगळा होता, कारण मी माझ्या म्हणजे माझ्या नजरेत पण आलेलं आहे त्यांचा स्वभाव, म्हणजे आमचे वडील पण सारखं येत होते करवा साहेबांपाशी, तेव्हाचं मी सांगतो. तर आता साहेब, आपण जेव्हा नीलकंठ बँक उभा केला, आपण उभा केला तेव्हा त्या हिशोबाने आमचे एम I D सीमधले सगळे पद्मशाली बांधव जितके आहेत तेवढे सगळेजण कर्ज घेतात करतात, कोणी बुडवायला असं घेत नाही. बाय मिस्टेक काय पण फॉल्ट झाल्यावर त्यांनी म्हणजे लॉस होते. लॉस झाल्यावर जेव्हा एन पी एमध्ये जाईल त्यांचं खाता, तर तुम्ही फक्त एवढंच त्यांना जास्तीत जास्त सहकार्य करावं ही आमची नम्र विनंती आहे. एवढे माझे दोन शब्द संपवतो आणि इथं सभा संपली म्हणून जाहीर करतो. धन्यवाद.
Ashirwad multi speciality hospital, Sunil Nagar, Neelam Nagar, Shantinagar, Gavali Vasti, Akashvani केंद्र, कुंभारी, गोदुताई विडी घरकुल, विनायक नगर, विजयनगरसह कलावती नगरातील नागरिकांचे आरोग्याची काळजी घेण्यासाठी अत्याधुनिक आशीर्वाद मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल आपल्या सेवेत. Chairman doctor Guruprasad Padsalgi, vice chairman doctor Kishor Gaikwad आणि संचालक डॉक्टर श्रीकांत माकम, डॉक्टर राजीव मठ, डॉक्टर राजेश्वरी मठ, डॉक्टर माने, डॉक्टर इंगोले, नरसप्पा जिल्हा यांच्या मार्गदर्शनाखाली आणि दत्ता शिंदे यांच्या कुशल व्यवस्थापनाखाली
सर्व प्रकारच्या आजारांच्या उपचारासाठी
चोवीस तास तातडीची सेवा.
पूर्व विभागातील एक अद्ययावत hospital, Ashirwad multi speciality hospital, Kalavati Nagar, Sunil Nagar road, Shivshakti चौकाजवळ, M I D C, Solapur. संपर्क एक्क्याऐंशी एकोणपन्नास पंधरा पंधरा त्रेचाळीस आणि सत्याऐंशी अठ्ठेचाळीस शून्य शून्य दहा शून्य पाच.